वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द निमगाव रस्त्यालगत नदीमध्ये जलसंधारण मार्फत सिमेंट नाला बांध खोलीकरण केटीचे काम करण्यात आले. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला आहे. सिमेंट नाला बांध खोलीकरण केटीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने संबंधित लेखी तक्रार अर्जाद्वारे उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आली आहे. लोणी खुर्द येथील नदीवर 3 सिमेंट केटीचे काम करण्यात आले आहे. निमगाव रस्त्यालगत असलेल्या या सिमेंट केटीची उंची आणि खोलीकरण नियमाप्रमाणे न झाल्यामुळे येथील शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारचा फायदा होणार नाही, तसेच या कामामुळे पाणी साचणार नाही. या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे येथील जवळपास 30 हेक्टर जमीन आणि शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार आहे. या निमित्ताने कामाच्या गुणवत्तेवर देखील शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. गावालगत असलेल्या या सिमेंट नाल्यामुळे गावातील विहिरी, बोरवेल यांना फायदा होणार होता, परंतु चांगल्या प्रकारचे खोलीकरण न झाल्यामुळे गावकऱ्यांना पुरेसे पाणी उपलब्ध होऊ शकणार नाही. सिमेंट नालाबांध निकृष्ट दर्जाच्या कामामुळे कामाची गुणवत्ता अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. या बंधाऱ्याची आणखी खोली व्हायला हवी होती, परंतु ती झाली नाही. याबाबत मी उपविभागीय अधिकारी आणि जलसंधारण अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे, असं शेतकरी भगवान सुखराज जाधव यांनी सांगितलं आहे. Sanjay Pagare, MCN news, Shivur, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
Ramu Katkari इकडे उभं राहिला.
हा.
मी भगवान सुखराज जाधव, लोणी खुर्द येथील शेतकरी. तर आमच्या शेताच्या बाजूला लोणी खुर्द येथे 70 लाख रुपये किमतीच्या आसपासचा केटी, हा केटी म्हणजे CNB, हा जो मातीना बांध झालेला आहे CNBचा, हा जलयुक्त शिवार योजनेच्या जलसंधारण विभागामार्फत झालेला असावा असं आम्हाला वाटतं. कारण त्या संदर्भातली कुठलीही माहिती आम्हाला या ठेकेदारांनी दिलेली नाही आणि ठेकेदारांना विचारलं तर आम्हाला इस्टिमेट दिलं नाही किंवा मग इस्टिमेट मागितलं त्याचं मेजरमेंट दिलं नाही, ते ठेकेदार कुठलाही आला नाही. मी संबंधित याच्यावरती जो अधिकारी होता केतन साखरे यांना 4 वेळेस फोन लावला. फोन लावल्यानंतर त्यांनी मला उडवाउडवीचे उत्तरं देत 15 दिवस मला गोळात ठेवलं आणि काम करून इथून सगळी यंत्रणा इथून बाहेर पसार झालेली आहे. आणि या संबंधित अधिकाऱ्यांना मी फोटोसुद्धा टाकले होते, संबंधित या ठेकेदाराला सुद्धा फोटो टाकले, मी त्याची तक्रार देखील केली, परंतु याची कुठलीही दखल आजपर्यंत घेतली गेली नाही. आणि संबंधित अधिकाऱ्यांनी मला इथं एक बोर्ड लावून दाखवा आणि त्यांनी ते म्हणताना का बा मेजरमेंटप्रमाणे काम झालेलं आहे, तर ते मेजरमेंट आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांसमोर यांनी मोजून दाखवा, आमची एवढीच अपेक्षा आहे. आणि या ज्या खोलीकरण आहे तर तुम्ही प्रत्यक्ष आता या ज्या म्हणजे मी त्याचे फोटो पण अपलोड केलेले, मी संबंधित तक्रार उपविभागीय अधिकारी जलसंधारण विभाग वैजापूर येथे लेखी स्वरूपात दिलेली आहे, ते तर फोटोकॉपी पण दिलेलं आहे. याच्या संदर्भात कुठलीही त्याची ॲक्शन घेतलेली नाही. मला मी 3 तारखेला अर्ज दिलेला आहे, दोन्ही ठिकाणी मी तक्रार दिली, संबंधित अधिकाऱ्याला फोटो टाकले, त्यांचा एकही अधिकारी इथं आलेला नाही. आणि जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत याची चौकशी व्हावा आणि चौकशी होऊन याचं काम आम्हाला त्यांनी दाखवून द्यावं अधिकाऱ्यांनी. त्यांच्या मेजरमेंटप्रमाणे मी स्वतः आम्ही एवढे संबंधित सगळे शेतकरी इथं उभा राहून त्यांचं आम्हाला मेजरमेंट पाहिजे, आम्हाला बाकी यांची कुठली अपेक्षा नाही.